काय केलं त्यापेक्षा मी लोकांना काय देऊ शकलो, त्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलवण्याचं काम कशा प्रकारे केलं, हेच नेहमी ध्येय डोळ्यापुढे ठेवून ह्या तालुक्यामध्ये सातत्यानं ताई या ठिकाणी काम करत असतात. आणि कुठलाही स्वार्थ नाही, लोकांच्या हितासाठी मला काय करता येईल, लोकांचे प्रश्न मला कसे सोडवता येईल, आणि त्याला नेहमीच सामोरं जात असताना वेळ प्रसंगी अधिकाऱ्यांना किंवा प्रशासनाला अंगावर घेऊन सुद्धा ते काम करण्याची नेहमीच वेळोवेळी आपण पाहता की अंगावर घेतलं तरी चालतं, पण जनतेचं, माझ्या गोरगरीब महिलेचं काम झालं पाहिजे, माझ्या ज्येष्ठांचं काम झालं पाहिजे, हे नेहमी सातत्याने ठेवत असताना मला तर आता ताई त्या दिवशी मी ताईंना म्हटलं की ताई असे कॅम्प आपण तीन महिन्यातून एकदा तरी या ठिकाणी आयोजित केले पाहिजे. आणि म्हणून या लोकांना खऱ्या अर्थानं कोणाला लांब यायची व्यवस्था नसती, कुठं जायचं हे माहीत नसतं, कुठं फॉर्म भरायचा हे माहीत नसतं. जर तीन महिन्यातून आपण एखादा कॅम्प घेतला तर असेच दीड दीडशे दोन दोनशे लोकांना त्या ठिकाणी जर हे खऱ्या अर्थानं दाखले मिळाले तर खऱ्या अर्थानं चांगला उपयोग होईल. भविष्य काळामध्ये सुद्धा आशाताई ह्याच प्रेरणेतून खऱ्या अर्थानं त्यांना जी प्रेरणा मिळते, जे आपलं काम करतात, लोकांच्या जीवनामध्ये जो आनंद फुलतो, तीच खऱ्या अर्थानं प्रेरणा आणि ताकद घेऊन काही ठिकाणी त्या ठिकाणी काम करत असतात. त्याचं कारण सांगतो की गेल्या मला वाटतं आता सहा सहा वर्ष होऊन गेली असतील की ताईंना त्यावेळेस आजारी पडल्या आणि आजारी पडल्यानंतर कावीळ ज्यावेळेस त्यांना झाली त्यांनी असंच महिने दोन महिने काढलं, लक्षात आलं नाही, पण त्यावेळेस कावीळ फार पोटात उतरली आणि त्यानंतर शेवटी मुंबईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर डॉक्टरांनी तर काही तासाचीच मुदत सांगितली होती की एवढ्या तासाच पुढं आम्ही गॅरंटीच्या पुढं आम्ही देऊ शकत नाही, परंतु जी गोरगरीब त्याची सेवा करतात त्या सेवेच्या खऱ्या अर्थानं त्या लोकांचा दुवा खऱ्या अर्थाने पाठीशी सांगितलं. त्यातूनही ताई सावरून पुन्हा एकदा कोणाला सुद्धा विश्वास बसत नव्हता की ताई पुन्हा येतील, आणि त्याच ताकदीच्या जोरावर लोकांसाठी, स्वतःसाठी कधीच भांडल्या नाही, पण जे काही भांडतात ते लोकांसाठीच भांडून खऱ्या अर्थानं काम करतात. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये अशीच प्रेरणा हे घेत राहू आणि असेच कॅम्प खऱ्या अर्थानं आपल्या गोरगरीब जनतेचे कॅम्प घेऊन या गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी खऱ्या अर्थानं त्यांनी घेत राहावं असं मी या ठिकाणी सांगतो. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यास सर्वांचं मनापासून आभार मानतो, थांबतो.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच.
चौदा वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवले, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेखी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात दोन हजारहून अधिक समाधानी कुटुंब. junnar तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर एकशे दोन, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावीस बासष्ट पंच्याण्णव एकोणऐंशी. विद्या न्यूमरोलॉजी.